हे बघ सुनबाई, तुझ्या नंदेची माफी मागितली तर तू लहान होणार नाहीस. अगं ती बिचारी कधीपासून तोंड फुगवून बसली आहे, तिने जेवण सुद्धा केलेलं नाही. आणि तुझे सासरे आणि तुझा नवरा संध्याकाळी घरी येतील आणि त्यांना समजेल की तुझ्याचमुळे माझी मुलगी उपाशी राहिली आहे, तर सर्वजण तुला बोलतील. त्यापेक्षा तू तिला विनंती करून जेवायला घाल. अगं सुनबाई, तू थोडे मन मोठे ठेवायला शिक. ती तुझ्यापेक्षा लहान आहे, तू तिला सॉरी बोल, मग ती लगेचच जेवायला बसेल. त्यावर चित्रा हैराण होत म्हणाली, परंतु आई, माझी काय चुकी आहे? मी असं काय केलं आहे? मी फक्त एवढेच म्हणाले की माझा ड्रेस थोडा लहान आहे आणि नयनाने तो घातला तर तिला तो मोठा होईल. याच्यात एवढं वाईट वाटून घेण्यासारखी कोणती गोष्ट आहे? अहो आई, तिला ड्रेसच हवा होता तर मी तिला दुसरा ड्रेस देत होती ना. तेव्हा चित्राच्या सासूबाई रागातच म्हणाल्या, त्या सर्व गोष्टी मला माहीत नाहीत. माझ्या मुलीला जो ड्रेस आवडला होता तोच ड्रेस तू तिला दिला असतास तर तुझे काय बिघडले असते? तेव्हा चित्रा आपलं डोकं पकडून विचार करू लागले. छोट्याशा ड्रेससाठी आपली नणंद किती नखरे दाखवत आहे. शेवटी चित्रा आपल्या नंदेकडे गेली आणि तिला सॉरी म्हणत जेवायला सांगितले. त्यानंतर नैना तर मोठ्या आनंदात डायनिंग टेबलवर बसून जेवू लागली. परंतु चित्राला अजिबात चांगले वाटत नव्हते, कारण जेव्हापासून ती लग्न करून सासरी आली होती तेव्हापासून छोट्या छोट्या गोष्टीवरून तिची नणंद तिच्यावर नाराज होत असायची आणि चित्राची सासू मात्र तिच्यावर दबाव टाकत असायची. भले कोणतीही त्यांच्या मुलीची चुकी असली तरी कमीपणा चित्रालाच घ्यावा लागत असायचा. त्यामुळे हळूहळू चित्राला या सर्व गोष्टींचा राग येऊ लागला होता. एक दिवस असेच चित्राचे डोकं दुखत होतं, त्यामुळे किचनमधील कामे आवरून ती आपल्या रूममध्ये गेली आणि थोड्या वेळासाठी झोपी गेली होती. तेव्हाच घरातील कामवाली बाई येऊन तिची जी काही कामे होती ती आवरत होती. तेवढ्यातच चित्राची नणंद जोरात आवाज देत म्हणाली, वहिनी, मला खूप भूक लागली आहे, माझ्यासाठी सँडविच बनव. त्यावेळी चित्रा झोपली होती आणि तिला थोडे सुद्धा चांगले वाटत नव्हते. त्यामुळे ती म्हणाली, नैना, माझं डोकं खूप दुखत आहे, त्यामुळे आता मी सँडविच बनवू शकत नाही. प्लीज तू स्वतःसाठी स्वतः सँडविच बनवून घे. ह्या गोष्टीवरून रागातच नैना चित्राच्या रूममध्ये आली आणि तिला पकडून खेचतच हॉलमध्ये घेऊन आली आणि रागातच म्हणाली, नाही, माझ्यासाठी तुला सँडविच बनवावा लागेल. तू इथे बेडवर झोपण्यासाठी आली आहेस का? आपली नणंद आपल्याबरोबर अशा प्रकारे बोलणे करत आहे हे पाहिल्याबरोबर चित्रा हैराण झाली आणि म्हणाली, तुला वहिनी बरोबर कसे बोलायचे हे सुद्धा कळत नाही का? बाजूलाच कामवाली झाडू मारत होती. ती उभी राहून हा सर्व तमाशा पाहत होती. तेवढ्यातच नयनाने एक जोरदार कानशिलात आपल्या वहिनीच्या मारली आणि म्हणाली, मी कोणाबरोबर कसे बोलायचे हे तू मला शिकवण्याची गरज नाही. अगोदर स्वतः काम करायला शिक. तुझ्या आईबाबांनी तुला नीट काम करायला सुद्धा शिकवलेले नाही का? त्यामुळेच प्रत्येक कामामध्ये नखरे दाखवत असतेस. आपल्या नंदेने कानशिलात मारल्यामुळे चित्राला खूप राग आला होता. तेवढ्यातच नयना रागात पाय आपटत तिच्या रूममध्ये जाऊन बसली आणि म्हणाली, जोपर्यंत तू येऊन माझे पाय पकडून मला सॉरी बोलत नाहीस तोपर्यंत मी माझ्या रूममधून बाहेर येणारच नाही आणि काही खाणार सुद्धा नाही. भले मी उपाशी राहून मेली तरी चालेल. नैनाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सासूबाई आता रूम बाहेर आल्या. मग सर्व गोष्टी समजून घेतल्यानंतर त्या म्हणाल्या, सुनबाई तू हे काय केलंस? पुन्हा एकदा तू तुझ्या नंदेला नाराज केलंस. चित्रा हैराण होत म्हणाली, आई तुमच्या मुलीने माझ्या कानशिलात मारली आहे आणि तुम्ही मलाच ऐकवत आहात. त्याच वेळी कामवाली बाई आली आणि कामावरून तिथून निघून गेली, कारण घरातील वातावरण बिघडत चालले होते हे ती पाहत होती. तेव्हा चित्राच्या सासूबाई तिला समजवत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, डोके थोडं शांत ठेवून काम कर. आपल्या नंदेने कानशिलात मारली तर त्याचे एवढं वाईट का वाटून घ्यायचे? आणि तिने तुला कामवाली बाई समोरच कानशिलात मारली आहे, त्यामुळे ही गोष्ट जास्त वाढवण्याची काहीच गरज नाही. सुनबाई, तू तुझं मन थोडं मोठं कर. तू तुझ्या नंदेची माफी माग आणि घरातील वातावरण नॉर्मल कर. घरामध्ये शांती ठेवण्यासाठी सुनेला खूप गोष्टींबरोबर समझोता करावा लागतो. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून चित्रा हैराण होत म्हणाली, तुम्ही मला समजवत आहात, पण हीच गोष्ट तुम्ही तुमच्या मुलीला समजावून सांगू शकत नाही का की तिने माझी माफी मागावी? शेवटी या सर्व गोष्टींमध्ये माझी काय चुकी आहे ज्यामुळे मी नैनाची माफी मागू? ही चांगली गोष्ट आहे की चुकी सुद्धा तिनेच करायची आणि तोंड फुगवून सुद्धा तिनेच बसायचे. तिची हिंमतच कशी झाली कामवाली बाई समोर मला कानशिलात मारण्याची? घरामध्ये माझी काही इज्जत आहे की नाही? जर एवढ्या गोष्टीवरून तुम्हा लोकांचे मन भरलं नसेल तर पूर्ण वस्तीतील लोकांसमोर सुद्धा मला कानशिलात मारा. आणि राहिली गोष्ट कोणासमोर कानशिलात मारायची, मग मी असा विचार करते, जर बंद रूम मध्ये मी नैनाच्या कानशिलात मारली तर तिला चालेल का? तेवढ्यातच नैना आपल्या रूम मधून रागातच ओरडत म्हणाली, वहिनी तुझं डोकं खराब झालं आहे का? अगोदर तू माझे बोलणे मान्य करण्यास नकार दिलास, तू माझी माफी सुद्धा मागत नाही आहेस आणि वरून तू मला कानशिलात मारण्याची गोष्ट करत आहेस. असे वाटते एक कानशिलात मारून तुझी अक्कल ठिकाण्यावर आलेली नाही. थांब, आता मी तुला बघतेस. एवढं बोलून नैना रागातच तिच्या रूम बाहेर आली आणि आपल्या वहिनीला मारण्यासाठी पुढे जात होती. तेवढ्यातच तिच्या एक जोरदार कानशिलात पडली, त्याने ती सुन्न झाली. अचानकपणे अनुज मध्ये येऊन उभा राहिला होता आणि त्याने नैनाच्या एक जोरदार कानशिलात मारली होती. नैनाने जेव्हा मान वर करून समोर पाहिले तेव्हा आपल्या दादाला पाहून ती रागातच म्हणाली, दादा तू मला कानशिलात मारलीस? त्यावर अनुज म्हणाला, तू हे काय करत होतीस? तू तुझ्या बहिणीला मारायला जात होतीस? तुला शुद्ध आहे का? तू काय करणार होतीस? अगं ती तुझ्यापेक्षा मोठी आहे, तू चित्राच्या कानशिलात का मारलीस? तेव्हा नैना रागातच म्हणाली, तू माझ्या कानशिलात मारण्या अगोदर तुझ्या बायकोला समजवायला हवे होतेस. तिने माझे काम करण्यासाठी नकार देऊन माझा अपमान केला, म्हणून मी तिच्या कानशिलात मारली. तेव्हा अनुज रागातच म्हणाला, तिने कोणते काम करण्यासाठी नकार दिला आहे आणि ती तुझी नोकर आहे का ज्यामुळे तिने तुझी सर्व कामे करावी असे तुला वाटते?
आता चित्रा म्हणाली, अनुज, माझं डोकं दुखत होतं म्हणून मी माझ्या रूममध्ये आराम करत होती, तेव्हा ही मला सँडविच बनवण्यासाठी आवाज देऊ लागली. मी हिला सांगितले की मला झोप येत आहे, माझी तब्येत बरी नाही आहे. तेव्हा ही रागातच माझ्या रूममध्ये आली आणि मला रूम बाहेर काढून कामवाली समोरच माझ्या कानशिलात मारली. घरातील गोंधळ पाहून कामवाल्या बाईने सुद्धा पटापट आपली कामे केली आणि ती निघून गेली. तेव्हापासून ही तोंड फुगून बसली आहे. तिचे असे म्हणणे आहे की मी तिला सॉरी म्हणावे. नैनाची सवय दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. ही स्वतः चुकी करते आणि आईंना वाटते की नेहमी मीच हिची माफी मागावी. पण मी आज माफी मागण्यासाठी स्पष्ट शब्दात नकार दिला. शेवटी माझी सुद्धा काही इज्जत आहे की नाही? असं बोलता बोलता चित्राचा गळा भरून आला. तेव्हा अनुज रागातच म्हणाला, नैना, तू तुझ्या वहिनीपेक्षा लहान आहेस, परंतु दिवसेंदिवस तुझे वागणे खूप वाईट होत चालले आहे. त्यामुळे लक्षात ठेव, यापुढे जर माझ्या बायकोसोबत वाईट वागण्याचा प्रयत्न केलास तर माझ्यासारखा दुसरा कोणी नसेल. जर तू यापुढे माझ्या बायकोच्या एक कांचिलात मारलीस तर त्या बदल्यात मी तुझ्या 4 कांचिलात मारेन, एवढं लक्षात ठेव. एवढं बोलून अनुज चित्राचा हात पकडून तिला आपल्या रूममध्ये घेऊन गेला. आज चित्राचा मूड खूपच खराब झाला होता, कारण ती एवढ्या दिवसापासून आपल्या सासूबाई आणि नंदेचे नखरे सहन करत होती. परंतु आज तिच्या नंदेने तर हद्द पार केली होती. तिच्यावर हात उगारला होता, म्हणून अनुज सुद्धा खूप रागवला होता. अगोदर तर चित्रा विचार करत होती की आपण नवीन नवीन लग्न करून या घरात आलो आहोत, त्यामुळे सासू आणि नंदेला खुश ठेवण्याचा प्रयत्न करूया. परंतु आता ती पाहत होती की पाणी डोक्यावरून जात आहे, म्हणून तिने सुद्धा विरोध करण्यास सुरुवात केली होती. हळूहळू वेळ अशीच निघून गेली. पण त्या दिवसानंतर नैना आपल्या वहिनीबरोबर वागताना 100 वेळा विचार करत होती, कारण तिला चांगलेच आठवत होते जेव्हा मागच्या वेळेस तिने वहिनीवर हात उगारला होता तेव्हा तिला सुद्धा मार खावा लागला होता. आपल्या दादाच्या भीतीपोटी ती आता आपल्या वहिनीला काहीच बोलत नव्हती. त्यामुळे घरामध्ये अगदी शांततेचे वातावरण असायचे. त्यानंतर हळूहळू असेच एक वर्ष निघून गेले. त्यानंतर मात्र नैनाला एका चांगल्या घरातून लग्नासाठी मागणी आले. त्यामुळे मोठ्या धूमधडाक्यात तिचं लग्न करून देण्यात आले. नैना आता लग्न करून आपल्या सासरच्या घरी गेली होती, त्यामुळे चित्राने सुटकेचा निश्वास टाकला होता. परंतु 2 महिन्यानंतर एक दिवस अचानक नैना आपल्या माहेरच्या घरी आली. तेव्हा ती आपल्या आईच्या रूममध्ये आईबरोबर बोलत रडत होती. जेव्हा चित्रा चहा आणि नाश्त्याचा ट्रे घेऊन सासूबाईंच्या रूममध्ये पोहोचली तेव्हा तिने ऐकले तिची नणंद रडतच आपल्या आईला म्हणत होती, आई बघ ना, माझी नणंद मला प्रत्येक गोष्टीमध्ये कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करते. माहित नाही ती माझ्या बरोबर एवढी वाईट का वागते. मी तिचं असं काय बिघडवलं आहे त्यामुळे ती मला एवढा त्रास देत आहे.
तेव्हा चित्रा मनातल्या मनात विचार करू लागली, ननंदबाई, त्यावेळी मी तुमचं काय बिघडवलं होतं, त्यामुळे तुम्ही मला एवढ्या परेशान करत होतात. परंतु आपल्या नंदेसमोर चित्रा काहीच बोलली नाही. ती फक्त एवढाच विचार करत होती की जसे तुम्ही कर्म केले आहेत त्याचेच फळ तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे मला मध्ये बोलण्याची काय गरज आहे, असा विचार करून चित्रा शांतच होती. पण त्या दिवसानंतर नयना नेहमीच फोनवर तक्रार करत असायची की तिची नणंद तिला तिच्या सासरी खूप त्रास देते. जेव्हा या गोष्टी विचित्राच्या कानावर यायच्या तेव्हा तिला असेच वाटायचे की नणंदबाई त्यांच्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. तर मित्रांनो, एखाद्या माणसाला मुद्दामून जर कोणी परेशान करत असेल तर एक ना एक दिवस त्या माणसाला स्वतःला सुद्धा परेशान व्हावेच लागते. कारण आपण जे वाईट कर्म करतो त्याची परतफेड आपल्याला ह्याच जन्मी करून जावे लागते. हेही तेवढंच खरं आहे. याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.